जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते महाराष्ट्राच्या राजकीय गोट्यातून. शिंदे सेना अखेर आली गोत्यात, हे अतिहोते म्हणत भाजपचा सर्वात मोठा फटका. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा मोठ्या वादात स्वरूप, सत्तेच्या बाहेर हाकलण्याच्या तयारीत. मित्रांनो, नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये? देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचं केलेलं कौतुक आणि उद्धव ठाकरेंनी केलेलं फडणवीस यांचं कौतुक या गोष्टी सर्वांना माहीत असतानाच आदित्य ठाकरेंची 3.5 तास सॉफिटेल हॉटेलमध्ये झालेली फडणवीस यांची भेट. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही दिवसामध्ये खूप मोठ्या राजकीय हालचाली घडवण्याच्या तयारीत असल्याचं सध्या भाजपा बोललं जात आहे. या सगळ्या घडामोडींचा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मोठा फटका बसू शकतो. आपण जे कृत्य केले ते आपणाला भोगावंच लागेल. या युतीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेला भाजपने अप्रत्यक्षरित्या संदेश दिल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रामध्ये तिघांची युती ही महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे चालल्याचं वरवर तर दिसतंय, परंतु आतून मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात, अजित पवारांच्या विरोधात शिंदेगटातील बहुतांश मंत्र्यांची नाराजी आहे हे स्पष्टपणे जाणवत होते. परंतु आता मात्र अजित पवारांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना जोरका झटका दिला आहे. मित्रांनो, यांनी थेट मोठा निर्णय घेऊन शिंदे सेनाची डोकेदुखी तर वाढवलीच, परंतु सत्तेमध्ये देखील राहणार की नाही हा मोठा प्रश्न त्यांनी निर्माण उत्पन्न करून ठेवला आहे. मित्रांनो, नेमकं काय घडलंय पुढच्या 2 मिनिटात तर आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पार्श्वभूमी म्हणजे महाराष्ट्रात भाजपा आपल्या जवळ आपल्यासोबत आलेल्या पक्षाला कधीही वाढू देत नाही, हा गेल्या 25 ते 30 वर्षांचा अनुभव इतर राजकीय पक्षांना असेल. मात्र शिवसेना उद्धव ठाकरे त्यांना अपवाद होते. शिवसेना उद्धव ठाकरे भाजपला जागच्या जागेवरती दाबायचे. भाजपने तोंड वर काढलं की ठाकरे त्याला तोडीस तोड उत्तर द्यायचे. परंतु आता मात्र एकनाथ शिंदेंच्या सेनेचे हात बांधलेले आहेत, कारण की सत्ता पूर्ण भाजपच्या हातात आहे केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये. जर का थोडी वळवळ करायचा प्रयत्न केला गेला तर मात्र भाजपा करेक्ट कार्यक्रम कधीही करू शकते, हे बहुतांश मंत्र्यांना आमदारांना आता माहीत पडल्याचं दिसू लागलं आहे. यावरूनच आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टीच्या नेत्यांनी आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधात थेट निर्णय घेतला आहे. देवाभाऊंचा थेट घाव शिंदे सेना गोत्यामध्ये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खात्यावरील खर्चाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ब्रेक लावला आहे.
विविध योजनांमधील कामांना मंजुरी देण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांची मान्यता आवश्यक असल्याचं त्यांनी कालच स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे जरी नगरविकास मंत्री असले तरी त्यांच्या खात्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसच घेतील, ही या घडीची मोठी अपडेट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागण्याची शक्यता असल्यानं नगरविकास विभागानं वारेमाप खर्च सुरू केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खात्याकडून सुरू असलेल्या खर्चाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चाप लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता विविध योजनांची अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंजुरी घेणं आवश्यक असेल. 3 वर्षापूर्वी शिवसेनेत अभूतपूर्व फूट पडली, त्यावेळी उद्धव ठाकरेंची साथ सोडताना अनेक आमदारांनी निधीचं कारण दिलं. यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. सुरुवातीचे काही महिने वगळता त्यांनी मुक्त हस्ते खर्च केला. शिंदे यांच्या कार्यकाळात सेनेच्या आमदारांना भरभरून निधी मिळाला. हा आकडा सरासरी 1 ते 1.5 हजार कोटींच्या घरात होता. शिवसेनेला लोकसभेला आणि विधानसभेला मिळालेल्या यशामागे हीच ताकद होती. मात्र आता त्याच्या ताकदीला सुरुंग लावण्याचे प्रयत्न सुरू झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. याचे परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदे गटाला भोगावे लागतील. उद्धव ठाकरेंचं सरकार असताना सगळे निर्णय आदित्य ठाकरेच घेत होते असं शिंदे सांगतात, पण आता तीच वेळ पुन्हा येईल अशी भीती त्यांच्या पक्षातील मंत्र्यांना वाटते. शिंदे यांच्या नगरविकास खात्याच्या कामासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांची मान्यता आता लागणार आहे. त्यामुळे ठाकरेंच्या सरकारमध्ये जे घडलं असं शिंदे सांगतात, त्यांची पुनरावृत्ती घडू शकते. शिंदे केवळ स्वाक्षऱ्या करण्यापुरते उरतील की काय, त्यातही कोणत्या कागदावर सह्या करायच्या याचा निर्णय मुख्यमंत्री कार्यालयाकडूनच होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे सेनेत आता अस्वस्थता पसरली आहे. शिंदे यांचा हात मोकळा असतो असं सगळ्याच पक्षातील नेते सांगतात. मात्र आता शिंदेगटाची गोची करण्यास भाजपला सर्वात मोठं यश आल्यामुळे वापरण्यासाठी पद्धतशीरपणे कार्यक्रम सुरू केल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे शिंदेगटाला जर महाराष्ट्रामध्ये वर्चस्व सिद्ध करत असेल तर निधी आवश्यक. मात्र फडणवीस यांनी चाप बसवल्यामुळे महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंचं घोडं आलेलं असून देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठा धक्का दिल्याची बातमी राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.